नमस्कार मित्रांनो, मी अजित पालव पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. आज 1 फेब्रुवारी 2025. तर आज आपल्या देशाच्या वित्तमंत्री Nirmala Sitaraman यांनी बजेट सादर केलं. आता या बजेटमध्ये कोणत्या गोष्टी महागणार आणि कोणत्या गोष्टी कमी होणार हे आपण पाहणार आहोत. आता तुमचं वार्षिक उत्पन्न किती असल्यास तुम्हाला किती tax भरावा लागणार हे देखील आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला या बजेटबद्दल काय वाटतं हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. सर्वप्रथम आपण पाहूया आपलं वार्षिक इन्कम किती असल्यास आपल्याला किती इन्कम tax भरावा लागेल. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आता येथे पाहू शकता नवीन कर रचना. तुमचे उत्पन्न 4 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असल्यास इन्कम tax भरावा लागणार नाही. त्यानंतर उत्पन्न 4 ते 8 लाखाच्या दरम्यान असल्यास तुम्हाला 5% tax भरावा लागणार. त्यानंतर तुमचे उत्पन्न 8 ते 12 लाखापर्यंत असल्यास तुम्हाला 10% tax भरावा लागणार आणि तुमचे उत्पन्न 12 ते 16 लाखापर्यंत असल्यास तुम्हाला 15% tax भरावा लागणार. त्याचबरोबरीनं तुमचं उत्पन्न वार्षिक 16 ते 20 लाख असल्यास तुम्हाला 20% tax भरावा लागणार आणि जर तुमचे उत्पन्न 20 ते 24 लाख असल्यास तुम्हाला 25% tax भरावा लागेल आणि त्यानंतर तुमचे वार्षिक उत्पन्न 24 लाखापेक्षा जास्त असल्यास तुम्हाला 30% tax भरावा लागणार. म्हणजे यापूर्वी तुमचं उत्पन्न वार्षिक 7 लाख असल्यास तुम्हाला 10% tax भरावा लागत होता, तो आता 5 लाखाने वाढवून 12 लाखावर करण्यात आलेला आहे. आता या बजेटचा अहवाल मुख्यमंत्र्यांनी सादर केला आहे, तो आपण थोडक्यात पाहूयात.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि वित्तमंत्री श्रीमती निर्मला सीतारामनजी यांचे मी मनापासून आभार मानतो की मध्यम वर्गाकरता एक ड्रीम बजेट त्यांनी दिलेलं आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक म्हणजे इन्कम टॅक्सची लिमिट थेट 7 लाखावरनं 12 लाखापर्यंत नेलेली आहे. त्यामुळे आता 12 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना कोणताही tax भरावा लागणार नाही, अशी जी इन्कम टॅक्सची रचना करण्यात आलेली आहे, याचा मोठा फायदा मध्यमवर्गीयांना, नोकरदारांना, नवतरुणांना या ठिकाणी होणार आहे.
याच्यामुळे एक मोठं डिस्पोजेबल इन्कम हे मध्यमवर्गीयांच्या खिशात येणार आहे आणि ते जे काही इन्कम आहे ते खर्च केल्यामुळे देशामध्ये मागणी किंवा डिमांड ज्याला म्हणतो ती देखील मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, ज्याचा उपयोग देशाच्या MSME क्षेत्राला मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यातलं रोजगार निर्मिती देखील होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या अर्थसंकल्पामध्ये अतिशय बोल्ड स्टेप ज्याला आपण म्हणू शकतो, अतिशय धीरानं घेतलेला अशा प्रकारचा हा निर्णय निश्चितपणे भारताच्या आर्थिक इतिहासातला मैलाचा दगड ठरेल असं माझं मत आहे. यासोबत विशेषतः शेती क्षेत्रामध्ये 100 जिल्हे आयडेंटिफाय करून त्याच्यामध्ये शेती विकासाची मोठी योजना राबवण्याचा निर्णय असेल किंवा नवीन पल्सेस मिशन असेल, पहिल्यांदा केंद्र सरकारने घोषणा केली आहे की तेलबियांच्या संदर्भात जी काही व्हॅल्यू चेन तयार होईल त्याच्यामध्ये 100% खरेदी केंद्र सरकार करणार आहे आणि हमीभावाने करणार आहे. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांना अधिक उत्पादन मिळण्याकरता, अधिक पैसे मिळण्याकरता त्याचा एक मोठा फायदा होणार आहे. मासेमारी करणाऱ्यांकरता देखील जी काही क्रेडिट लिमिट 3 लाखाची होती ती 5 लाख बिनव्याजी करण्यात आलेली आहे, ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात होईल. आणि शेती क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विविध प्रकारची गुंतवणूक देखील सरकारने घोषित केलेली आहे. यासोबत MSMEच्या क्षेत्रामध्ये विशेषतः जे काही क्रेडिट एन्हान्समेंट असेल, लिमिट वाढवणं असेल, यामुळे MSMEच्या क्षेत्राला सर्वाधिक फायदा होईल. आपल्या एकूण उत्पादन क्षेत्राच्या 36% MSMEचं क्षेत्र पण सर्वाधिक रोजगार देणारं क्षेत्र असल्यामुळे त्याचा विशेष फायदा होणार आहे.
आणि सर्वात महत्वाचं महाराष्ट्राकरता, कारण आता महाराष्ट्र हे देशाचं स्टार्टअप कॅपिटल झालेलं आहे आणि स्टार्टअप मधनं सर्वाधिक रोजगाराची निर्मिती होते आहे. त्या स्टार्टअप करता 20 कोटी रुपयापर्यंत त्या ठिकाणी जी काही क्रेडिट लिमिट तयार करण्यात आलेली आहे, याचा आमच्या नवतरुणांना आणि स्टार्टअप्सला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये नवीन इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन तयार करण्यात आलेली आहे. विशेषतः PPP प्रकल्पांकरता जी नवीन योजना अनाऊन्स करण्यात आली आहे, यामुळे खाजगी क्षेत्राची गुंतवणूक इन्फ्रास्ट्रक्चरच्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यातून रोजगाराची निर्मिती होईल. त्यासोबत ॲसेट मॉनिटायझेशनचं नवीन फ्रेमवर्क आहे, त्यामुळे निश्चितपणे ज्या ॲसेटमध्ये गुंतवणूक केली आहे त्यातनं पैसा रिअलाइज होणं आणि तो दुसरीकडे डिप्लॉय करणं याला एक मोठी चालना मिळणार आहे. विशेषतः युवांकरता वेगवेगळे जे मिशन या ठिकाणी अनाऊन्स करण्यात आलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्यांच्या स्वप्नांना भरारी देणारे आहेत. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर 21व्या शतकातला हा अर्थसंकल्प विकसित भारताचा अर्थसंकल्प आहे, भारताला गतीने पुढे नेणारा अर्थसंकल्प आहे आणि भारत हा प्रगल्भ अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे आणि त्यासोबत सर्वसमावेशक अर्थव्यवस्थेकडे चाललेला आहे. या दोन्ही गोष्टी या अर्थसंकल्पातनं आपल्याला पाहायला मिळतात. हे अतिशय चांगलं काम केल्याबद्दल देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आणि सन्माननीय निर्मलाजी यांचे मी मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो. की दोन गोष्टी महाराष्ट्राकरता अत्यंत महत्वाच्या आहेत. स्टार्टअप इकोसिस्टीम, कारण आपल्याला माहिती आहे की आता नंबर ऑफ स्टार्टअप आणि गुंतवणूक या दोन्ही पॅरामीटरवर महाराष्ट्र नंबर 1 झालेला आहे. त्यामुळे स्टार्टअपच्या ज्या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा मोठा फायदा हा आपल्या महाराष्ट्राला मिळणार आहे. आणि दुसरं, हे जे 50 वर्षाचं बिनव्याजी इन्फ्रास्ट्रक्चर लोन आहे, आपण जर गेले 3 वर्ष बघितले तर सर्वात जास्त याचा फायदा हा महाराष्ट्राला झालाय. याही वर्षी याचा सर्वाधिक फायदा महाराष्ट्रच घेईल.